हाच तो टोमॅटो दहा डिसेंबरला काढला होता आणि आज मित्रांनो पंचवीस डिसेंबर आहे. पंधरा दिवसात तो टोमॅटो तसाच्या तसाच राहिलाय. Indiagro ब्रँड वापरल्यामुळे फळाची साईज, त्याचं वजन नंबर वन. एका टोमॅटोचं वजन आहे ना दोनशे ग्राम आलं आणि एका किलोमध्ये फक्त पाच टोमॅटो बसले, पाच ते सहा टोमॅटो बसतायत. म्हणजे शेतकरी खुश आहे आणि उत्पन्न पण जास्त वाढतंय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, पहिला तुम्हाला एक ना मी टोमॅटोचा व्हिडिओ दाखवलाय, दिला आहे.
सर नमस्कार.
नमस्ते.
अ, कसं वाटतं तुम्हाला?
अ, तुमच्या ग्रो मॅजिक कंपनी औषधाचा रिझल्ट खूप छान आहे. आम्ही तिची फवारणी वरून घेतली होती, खालून ड्रीपमधून काही दिलं नव्हतं. वरून एक फवारणी ग्रो मॅजिकची घेतली आणि त्याच्यावर आम्हाला सेटिंग वगैरे चांगलं मिळालं, फुलकही चांगली आली.
ओके.
अ, उत्पन्न बघून आम्हाला पण अपेक्षा आहे की पैसे आमच्या मालाचे चांगले होतील.
टोमॅटोची साईज चांगली आहे.
साईज एक नंबर आहे, शायनिंग एक नंबर आहे, मालाची क्वालिटी जबरदस्त आहे, कीड वगैरे काय नाही, रिझल्ट पण छान आहे.
माझे एक सहकारी आहेत प्रमोद कुमार मिश्रा, त्याने एक रिझल्ट काढलाय टोमॅटोवरती. आपला जो ब्रँड आहे ना Indiagro ब्रँड, तो वापरून सेंद्रिय टोमॅटो तयार केला मित्रांनो, आणि त्याचा सविस्तर तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. पण परत त्याच टोमॅटोचा व्हिडिओ घेऊन आलोय. त्याचं कारण असं आहे सर, जो जो टोमॅटो तुमच्या समोर बघा, आज ह्या प्लेटमध्ये टोमॅटो ठेवलेले आहेत बघा, समोरच आहे तुमच्या. हा टोमॅटो झाडावरून तोडलाय दहा डिसेंबरला आणि मित्रांनो आज आजची तारीख आहे पंचवीस डिसेंबर. मित्रांनो पंधरा दिवस झाले तुमच्या समोर टोमॅटो आहे. पंधरा दिवसामध्ये जशाचा तसा टोमॅटो आहे. आज मार्केटमधले जे टोमॅटो आहेत ना मित्रांनो, ते ती दोन तीन चार दिवसात खराब होतात, कुजतात. पण तुमच्या समोर सेंद्रियची मी ताकद समजवतोय तुम्हाला. तुमच्या समोर हा टोमॅटो पंधरा दिवस जशाच्या तसा आहे, कलर लाल आहे. आता तुम्हाला समोर मी दाबून दाखवतो, तसाच्या तसा कडक आहे. ही ताकद आहे सेंद्रियमध्ये. आणि त्या शेतकऱ्यांना एवढा चांगला रिझल्ट मिळाला. या टोमॅटोचं जी वजन आहे ना, वजन वजन पण एका टोमॅटोचं दोनशे ग्राम वजन मिळालंय आपल्याला. एका किलोमध्ये पाच ते सात टोमॅटो भरले. त्या शेतकऱ्यांना अजून पुढे जाऊन सांगेन मी की ते शेतकरी एवढे खुश आहेत की त्यांना रेट पण चांगला मिळाला. जो मार्केटला वीस पंचवीस हजार रुपये होलसेल रेट असतो, त्यांना पंचवीस तीस पस्तीस रुपये रेट मिळाला, ते खुश आहेत. म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न. मी पहिल्या दिवशीपासून तुम्हाला सांगत आलो, आमची टॅगलाईन आहे शेतकऱ्याचा खर्च करायचा कमी आणि जास्त उत्पन्नाची हमी. हे सगळं प्रॅक्टिकल दाखवत आहे मित्रांनो.
आणि प्रॅक्टिकल जर तुम्हाला तुमच्या बागेत करायचं असेल ना तर तुम्ही आम्हाला अवश्य फोन करा. सेंद्रिय मधून सेंद्रिय शेती करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल आणि Indiagro ब्रँड वापरून जास्तीत जास्त. आता मी प्रत्येक झाडावरती प्रत्येक म्हणजे भाजीपाला असू दे, मका असू दे, कांदा असू दे, आंबा असू दे, नारळ असू दे, सुपारी असू दे, प्रत्येक झाडाचे रिझल्ट काढलेत. आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती प्रत्येक झाडाचे तुम्हाला मी तुम्हाला त्याचे रिझल्ट दाखवलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. हा व्हिडिओ स्पेशली असा बनवायचा मला वाटलं, कारण का तोच टोमॅटो जो दहा तारीखला तोडला होता आज पंचवीस तारीख आहे, म्हणजे पंधरा दिवस जर असाच्या असा राहू शकतो, ही क्वालिटी फक्त सेंद्रियमध्ये मिळू शकते मित्रांनो. जर का तुम्हाला वाटत असेल की आपलं पण शेत सेंद्रिय करायचंय, आपल्याला भाजीपाला सेंद्रिय करायचंय, आपल्याला आपली झाडं सेंद्रिय करायचे, तर अवश्य फोन करा. तुमच्यासाठी तुमच्या बागेमध्ये मी तुमच्या शेतामध्ये हजर आहे. Thank you सर्वांना, नमस्कार.